अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. बाळा, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय पकडण्याची वेळच येत नाही. तू फक्त आमच्यावर आणि तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव. वेळ बदलायला वेळ लागत नाही. योग्य वेळ येऊ दे. जगात कोणतीच गोष्ट ही विनाकारण घडत नाही. तू तुझी तू काळजी करू नकोस, सगळे तुझ्या मनासारखेच होणार आहे. संकटाचा काळ काही वेळापुरताच मर्यादित असतो, पण त्या वाईट वेळेत आलेले अनुभव हे आयुष्यभरासाठी असतात आणि हेच अनुभव तुम्हाला वागायचे कसे ते शिकवत असतात. रस्ता खराब लागला म्हणून कधीच मागे वळून पाहू नकोस. थोडी गती कमी करून पुढे पाहून चालत राहा, कारण मागे वळलात तर हेच पदरात पडेल आणि पुढे चाललात तर आनंद, सन्मान मिळेल. बाळा, तू जितके गमावले आहेस त्यापेक्षा जास्त तू कमवणार आहेस. काळजी करू नकोस, सगळे काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. जोपर्यंत तू तुझ्या कवटाळून बसलेल्या आळसाला दूर करणार नाही तोपर्यंत तुझ्यासाठी सुखाची, यशाची दारे कशी खुलणार खुली होणार? त्यामुळे तुझा आळस दूर कर आणि सगळं काही चांगलं होईल. तुझ्या भूतकाळाची सावली तुझ्या वर्तमानावर पडू देऊ नकोस. भूतकाळाला विसर, यातच तुझे भले आहे, तुझा आनंद आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेवून तुला हव्या असलेल्या मार्गावर चालत राहा. मनापासून प्रयत्न कर, तुझ्या मार्गात असलेले काटे दूर होतील. तुमचाही स्वामी माऊलींवर विश्वास असल्यास आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच स्वामींचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजूनही सारखे सारखे त्याच त्याच रस्त्यावर चालणे हे चुकीचे असते. बाळा, कधी अथांग समुद्र ज्याने जवळून पाहिला असेल आणि त्या सागराला अनुभवायचा प्रयत्न केला असेल त्यालाच त्या लाटांची स्पंदनं अनुभवता आली असतील.
ती फार वेगळी आहेत, अलौकिक आहेत. कसं असतं ना, ज्याचा जन्मच झाला नाही त्याला मृत्यूची भीती नसते. अगदी तसंच जेव्हा एक लाट किनाऱ्यावर येते आणि अलगद आपना आपण बघता क्षणी गायब होतो, त्याचप्रमाणे मागून दुसरी लाट येऊन धडकते, मग तिसरी, मग चौथी, क्रमाने लाटा येऊन धडकते आणि जातात. अगदी तसंच आणि मृत्यूचंही तसंच. जरी दोन दरवाजे तुम्हाला दिसत असले तरीही एक प्रकारची लपाछपीच असते. तुझी प्रत्येक मनुष्य रोज खेळत असतो. इथे जो क्षण ज्याने जसा जगला आणि जो उत्तम जगला तर खऱ्या अर्थाने तो त्याचा उद्याचा पाहणार असतो. आणि म्हणूनच आपण कशाची चिंता करतो आणि कशाचा त्रागा करतो त्यापेक्षा आपण आत्ता काय जगत आहोत हे पाहणं तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुझ्या चिंतेचा चिंता व्यर्थ आहेत, कारण इथेच सर्व सोडून जायचं आहे. एक अनुभव तुला मिळाला. देव शोधायला कुठे वणवण फिरत असतोस, पण मी तुझ्या जवळच आहे याची थोडी भनक तुला कधी लागली आहे का? यंत्र तंत्र सर्वत्र जिथे जिथे ठाई ठाई आम्ही या आहोत, पण अफसोस की सगळ्यांनाच अनुभव येत नाहीत, कारण तुझा विश्वास माझ्यावरचा कमी पडतो. जिथे तू आता बसला आहेस, जिथे तू आता वाचत आहेस, तिथेच जिथे तुझे चिंतन चालू आहे, तिथे जिथे तू काम करत आहेस, तिथे जिथे या क्षणाला पाहत आहेस, तिथे जिथे सगळीकडे चराचरात फक्त आम्ही आहोत. तरी पण काही ठिकाणी दुःख आणि काही ठिकाणी सुख असं का दिसतं? ज्याच्या ठिकाणी नकारात्मक भासते तिथे तुम्ही कधीच दैवत्व म्हणून विशेष प्राधान्य दिलंच नाही. फक्त मी मी करत बसलात, स्वतःच पाहत बसलात, दुसऱ्याची उणीधुनी काढत बसाल तर दुसऱ्यांवरती दोष पत्करत बसाल, दुसऱ्यांवरती बोट दाखवत बसाल. तुला जे मदतीचे हात आले आहेत ते स्वार्थी भासले, उलट त्याच्या विरुद्ध कटकारस्थान करत राहिलास. आणि म्हणूनच आज तुला जिथे आम्ही दिसत नाही आहोत, दाखव मला एक जागा अशी जिथे देव नाही आहे. दाखव मला असा जिवंत व्यक्ती ज्याच्या शरीरामध्ये आत्मा नाही. दाखव असा व्यक्ती जो श्वासाशिवाय जगत नाही. विश्वात व्यापलेली जी शक्ती आहे तेच देवाचे अस्तित्व आहे. तुझी दृष्टी म्हणजेच दैवत्व आणि तुझी वाणी म्हणजेच देवाची समृद्धी आहे. फक्त ती कशी वापरायची आणि कोणासाठी वापरायची हे समजणं म्हणजेच तुझे प्रारब्ध आहे. म्हणून नको इकडे तिकडे दुःख करत बसू नकोस. इथे प्रत्येक क्षण फक्त स्वार्थी आहे आणि जो स्वार्थी तोच इथे भटकत राहील, कारण त्याचा शोध संपत नाही.
आम्ही समोर येऊन सुद्धा त्याला कधीच काही उपयोग नाही. बाळा, आमच्यावर विश्वास ठेव. तुझा येणारा प्रत्येक दिवस हा तुझ्या इच्छेप्रमाणेच घडणार आहे. थोडासा संयम ठेव आणि तुझे कर्म स्वच्छ आणि सुंदर ठेव. बाकी तुला काहीही करण्याची गरज नाही. चिंता करणं सोडून दे. सर्व काही आमच्यावर सोडून दे. आम्हाला मानतोस ना, तर मग चिंता करणं सोडून दे. आमचं लक्ष आहे, आम्ही सर्व सर्वीकडे पाहत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.